शहादा शहरात एका कॅफेमध्ये घाणेरडा प्रकार होत असल्याची धक्कादायक माहिती पोलिसांना मिळाली होती. या कॅफेत महाविद्यालयीन तरुण तरुणींची सतत ये जा असायची. विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी एकत्र येऊन आक्षेपार्ह वर्तन करत असल्याच्या तक्रारी पोलिसांना मिळत होत्या. या तक्रारींची दखल घेत शहादा पोलिसांनी काही कॅफे सेंटरवर छापेमारी करत धडक कारवाई केली. या कारवाईत काही धक्कादायक प्रकार समोर आले, त्यामुळे शहादा शहरात खळबळ उडाली आहे. शहादा शहरातील अहिंसा चौक परिसरातील एका कॅफे शॉपमध्ये पोलिसांनी टाकलेल्या छाप्यात प्रायव्हेट खोल्या आढळल्या, तर दोंडाईचा रोडवरील नगरपालिका कॉम्प्लेक्सच्या वरती सुरू असलेल्या एका कॅफे शॉप सेंटरमध्ये पार्टिशन असलेले रूम आणि सोफ्यावर वापरलेले निरोध आढळल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलिसांनी केलेल्या या छाप्यात नेमके किती कॅफे सील करण्यात आले आणि किती जणांना ताब्यात घेण्यात आलं याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. मात्र या कारवाईमुळं शहरातील अवैध कॅफे चालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहादा पोलिसांच्या या कारवाईचं नागरिकांकडून स्वागत होत आहे.